टाळी वाजवा, टाळी, टाळी वाजवा. आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एरवित्त धन ते मज मृत्तिके समान. कंठी मिरवा तुळशी, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, तुमचे एरवित्त धन ते मज मृत्तिके समान. म्हणवा हरीचे दास, म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस, तुमचे एरवित्त धन ते मज मृत्तिके समान. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. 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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित्त धन ते मज मृत्तिके समान. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रगट केली असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान. ज्ञानोबारायांनी मायबापांनो वारकरी संप्रदायाचा भागवत धर्माचा ज्ञानाने पाया रचला. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया तर ज्ञानाने रचला, पण या संप्रदायाला वैराग्याचा कळस ज्यांनी चढविला असे देहू निवासी जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांचा एक महत्वपूर्ण असणारा अभंग आज हरिकीर्तन रूपी सेवेसाठी आपल्या समोर घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अतिशय सुंदर योग आहे. वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तीपरायण मच्छिंद्र महाराज गोरे यांच्या प्रेरणेने व हरिभक्तीपरायण सतीश महाराज बोराटे यांच्या मार्गदर्शनाने जित्राई देवीच्या चरण सानिध्यामध्ये आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम सप्ताह श्री संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या सोहळ्याचं 22वं वर्ष, या 22व्या वर्षामधील हे दुसरं कीर्तन पुष्प भगवंताच्या साधू संतांच्या चरणावर समर्पित करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. त्या निमित्ताने तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा योग मला माझ्या जीवनात घडत आहे हे मी माझं सद्भाग्य समजतो. त्या निमित्ताने वारकरी संप्रदायाचा निष्ठेने प्रचार प्रसार करणारी सर्व निष्ठावान वारकरी मंडळी टाळगुण साथीसाठी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर आलेले माझे जीवलग परमार्थ स्नेही गुरुबंधू पंडित भवानी शंकर यांचे अंतरंग शिष्य, यांचे पट्ट शिष्य मृदुंगाचार्य हरिभक्तीपरायण Gambhir Maharaj Awchar असतील, हरिभक्तीपरायण संगीत अलंकार प्रवीण महाराज सोळंके असतील, हरिभक्तीपरायण कान्हा महाराज असतील, हरिभक्तीपरायण विनायक महाराज असतील, हरिभक्तीपरायण दत्त महाराज असतील, हरिभक्तीपरायण कोटवडे महाराज असतील, हरिभक्तीपरायण आमचे नाणेकर दादा असतील, माझे गुरुबंधू अमृत नाना शिवकरे असतील, आदी करून आपण सर्व माता पिता बंधू भगिनी तरुण मित्र आपणा सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि माझ्या अभंग चिंतनाला प्रवृत्त होतो. विठ्ठल विठ्ठल.
खरं तर अतिशय सुंदर हा कार्यक्रम आपणा सर्वांच्या सहकार्यातून, तरुणांच्या सहभागातून आणि हरिभक्तीपरायण सतीश महाराज बोराटे यांच्या मार्गदर्शनातून गेली 22 वर्ष संपन्न होत आहे. आपण अतिशय सुंदर प्रतिसाद या कार्यक्रमाला देत आहात म्हणून आपले मनस्वी आभार व्यक्त करतो. अभंग चिंतनाला प्रवृत्त होतो. जगद्गुरु तुकोबारायांचा हा पाठातला असणारा अभंग, परमार्थिकांच्या नवे नवे अनेकांच्या पाठातला असणारा हा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगाचा छत्रपती शिवाजी राजांबरोबर संबंध लागतो. खरं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या माध्यमातून धर्मसत्ता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून राजसत्तेचं दर्शन आपल्याला घडतं. धर्मसत्ता आणि राजसत्तेचा समन्वय त्या काळामध्ये तुम्हाला मला पाहायला मिळतो. आज धर्मसत्तेचं तोंड एका बाजूला आहे आणि राजसत्तेचं तोंड एका बाजूला आहे. नवे नवे धर्मसत्तेचा अंकुश राजसत्तेवर त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज उलट दिसतंय, राजसत्तेचा अंकुश धर्मसत्तेवर आहे की काय असा प्रश्न पडल्याखेरीज राहत नाही. नवे नवे धर्मसत्ता आणि राजसत्ता खऱ्या अर्थाने यांचा समन्वय जगद्गुरु तुकोबाराया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून आपल्याला घडतो. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा आणि छत्रपती शिवाजी राजांचा संबंध असणारा हा अभंग मी मुद्दामून कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला आहे. बीज सोहळा झालेला आहे. काल शिवजयंती मोठ्या उत्साहात महाराष्ट्रभर साजरी झालेली आहे आणि या शिवजयंतीच्या नंतरच्या दिवशी अर्थात आणि या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हे कीर्तन पुष्प असल्यामुळे हे समर्पित करण्यासाठी मी मुद्दामून हा अभंग निवडलेला आहे. खरं तर अभंगाचं चिंतन प्रारंभ करण्यापूर्वी मुख्यतः मी चार सूचना कीर्तनाच्या प्रारंभी करत असतो, त्या व्यवस्थित ऐका, त्याचं तंतोतंत पालन करा आणि मग अभंग चिंतनाकडे आपण प्रवृत्त होऊ. पहिली सूचना अशी आहे, आपण कीर्तनाला बसलेलो आहोत त्यामुळं पाठीचा कणा ताट करून बसायचंय, म्हणजे व्यवस्थित बसायचंय. दुसरी सूचना अशी आहे, इथून पुढे एक तासभर तुमच्या कानांचं आणि तुमच्या डोळ्यांचं अनुसंधान माझ्या बरोबर असलं पाहिजे. म्हणजे काय, तर कानांनी मला पाहायचंय आणि डोळ्यांनी मला ऐकायचंय. कानांनी मला ऐकायचंय आणि डोळ्यांनी मला पाहायचंय. तिसरी सूचना, मी वक्ता आहे आणि तुम्ही श्रोते मायबाप आहात, तुम्ही माझ्यासाठी आई वडील आहात. जोपर्यंत तुम्ही अवधान देत नाही, जोपर्यंत तुम्ही आशीर्वाद देत नाही, जोपर्यंत तुम्ही प्रतिसाद देत नाही, तोपर्यंत मला बोलता येणार नाही. म्हणून इथून पुढे एक तासभर मी तुमच्या समोर उभा राहून तुम्हाला साद घालेन, खाली बसून तुम्ही मला प्रतिसाद द्यायचा आहे. मग हा प्रतिसाद तुम्ही देणार कसा, तर माझं बोलणं चालू असताना तुम्ही फक्त एवढी मान हलवत राहायची, म्हणजे मला बरं वाटेल की तुम्ही कीर्तन ऐकताय. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या बरं का, मला आवाज आला पाहिजे, आवाज. हा बोला, भांडण आहेत का तुमची माझी? मग बोला ना माझ्या बरोबर, आवाज आला पाहिजे, आवाज आला पाहिजे. म्हणजे आता इथून पुढे एक तासभर कीर्तन संपेतोपर्यंत कीर्तन कळलं तरी मान हलवायची आणि नाही कळलं तरी बस जमलं, बसलं पहिला खटका, हळू बसलं पण बसलं. आता शेवटची सूचना, माझ्याकडे लक्ष द्या. शेवटची सूचना, जगातलं सर्व दुःख, जगातलं सर्व दुःख देवाने आपल्याच वाट्याला दिलंय. असे चेहरे करून बसू नका, मला भीती वाटते बरं का त्याची. चेहरे टवटवीत ठेवा, प्रसन्न ठेवा, ही एक अवस्था आहे. चला मूळ चिंतनाकडे येतो. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. खरं तर तुकाराम महाराजांचं जीवन पाहत असताना काही मुद्दे आपल्याला विचारात घ्यावे लागतात. तुकाराम महाराजांचं जीवन दर्शन करत असताना तुकोबारायांचं संसारिक जीवन आपल्याला पाहावं लागतं. तुकोबारायांचं संकटग्रस्त जीवन आपल्याला पाहावं लागतं. तुकोबारायांचं साधक दशेतलं जीवन आपल्याला पाहावं लागतं. तुकाराम महाराजांचं सिद्ध दशेतलं जीवन आपल्याला पाहावं लागतं आणि तुकोबारायांचं संत दशेतलं जीवन आपल्याला पाहावं लागतं. तुकाराम महाराजांचं जीवन दर्शन करायचंय ना, तर तुकोबारायांचं जीवन दर्शन करत असताना संसारिक जीवन, संकटग्रस्त जीवन, साधक जीवन, सिद्ध जीवन आणि संत जीवन हे पाच मुद्दे आपल्याला विचारात घ्यावे लागतात. तुकोबाराय संसार करत होते. तुकोबारायांच्या अंगावर 13व्या वर्षी संसाराचा भार पडला. 14व्या वर्षी तुकोबारायांचा विवाह झाला, लग्न झालं. तुकोबारायांच्या पत्नीचं नाव रखमाबाई, तिला दम्याचा आजार होता. तुकोबारायांचं वयाच्या 16व्या वर्षी दुसरं लग्न झालं. दुसऱ्या पत्नीचं नाव जिजाबाई, जिला आपण आवली म्हणतो. वयाच्या 17व्या वर्षी तुकाराम महाराजांचे आई वडील मरण पावले. वयाच्या 18व्या वर्षी तुकाराम महाराजांची वडील भाऊजाई मरण पावली. अगोदरच विरक्त असणारे तुकाराम महाराजांचे थोरले बंधू घर सोडून निघून गेले. त्यानंतर दुष्काळ पडला. त्या दुष्काळामध्ये अतिशय मोठं नुकसान झालं. त्यात भरीस भर म्हणून तुकाराम महाराजांची पहिली पत्नी रखमाबाई मरण पावली. नुसती रखमाबाई मरण पावली नाही, तर तुकाराम महाराजांना रखमाबाई पासून संताजी नावाचा एक मुलगा झाला होता, तोही मरण पावला. तुकोबारायांच्या जीवनामध्ये संकट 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 संकट, या संकटामधून तुकोबारायांना संसाराची भीतीही वाटायला लागली. नवे नवे तुकाराम महाराजांनी ती बोलूनही दाखवली, भय वाटे पर्ण सुटे हा संसार, देवा मला संसाराची भीती वाटतीये, हे तुकाराम महाराजांनी बोलूनही दाखवलं. ऐसा पडिलो कांचनी करी धावा, म्हणून भगवंत म्हणून मी तुझा धावा करतोय. गंमत काय झाली, संसार करत असताना जी संकट आली, संकट येतातच. काय असतं जीवनामध्ये, संकट येतातच. म्हणजे नियती फार गमतीशीर आहे. म्हणजे एक वाक्य दादा नेहमी सांगितलं जातं, प्रपंच आणि परमार्थ या दोन गोष्टी आहेत. प्रपंच आणि परमार्थ या दोन गोष्टी आहेत. प्रपंचामध्ये परिस्थितीला महत्व दिलं जातं आणि परमार्थामध्ये मनस्थितीला महत्व दिलं जातं. गेले का काय घरी? मान आलो माना.
प्रपंचामध्ये बोला बोला, प्रपंचामध्ये परिस्थितीला महत्व दिलं जातं आणि नाना परमार्थामध्ये मनस्थितीला महत्व दिलं जातं. बारीक ऐका बरं का. प्रपंचामध्ये व्यवस्थेला महत्व दिलं जातं आणि परमार्थामध्ये अवस्थेला महत्व दिलं जातं. परिस्थिती बदलत असते, परिस्थिती बदलत असते, परिस्थिती कधीही सारखी राहत नाही. आपण हे आपल्या मनाला समजावून सांगितलं पाहिजे. परिस्थिती नाही ना राहत कधी सारखी. मला सांगा, आपल्या चाकणमध्ये पावसाळा 12 महिने असतो का? गेले का काय? बोला की. 12 महिने नाही ना. पावसाळा 4 महिने, हिवाळा 4 महिने, उन्हाळा 4 महिने. अरे महाराज, सृष्टीचा नियम आहे, बदल हा सृष्टीचा नियम आहे. इथं बदल हा घडतोच महाराज. मला सांगा, आपण लहान म्हणजे जन्माला आल्यानंतर लहान होतो, लहान राहिलो का? नाही राहिलो. आपण मोठे झालो, तरुण झालो, तरुणपणाकडून वाटचाल म्हातारपणाकडे चालू झाली. अरे बदल हा सृष्टीचा नियम आहे महाराज. आपण हा बदल स्वीकारणं गरजेचं आहे. माणसं बदल स्वीकारत नाही. बघा ना, केस जेव्हा पांढरी होतात माणसं काय करतात? तुम्ही करतच नाही का काय? काळी करतात ना. बदल स्वीकारणं व्यक्तीला जड जातं महाराज. बदल स्वीकारत नाहीत महाराज माणसं, बदल कधी स्वीकारत नाही. पण बदल हा सृष्टीचा नियम आहे. प्रत्येक घटनेमध्ये बदल घडत असतो. गंमत जर पाहायला झाली तर तुकोबारायांचं वैभवही आपल्याला पाहता येतं आणि तुकोबारायांच्या जीवनामध्ये दुष्काळानंतर आलेलं दारिद्र्यही आपल्याला पाहता येतं महाराज. इथं श्रीमंत माणसं गरीब होतात महाराज आणि गरीब माणसं श्रीमंत होतात महाराज. बघा ना कसं गमतीशीर नियम आहे. माता भगिनींनो, ऐकताय किर्तन? मी तुमच्या लेकरासारखा आहे, मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही पोथी वाचता ना, त्या पोथीमध्ये शेवटी एक वाक्य असतं पहा. या वाक्याचे संस्कार आपल्या कुटुंबावर सातत्याने करत राहा. मी लहानपणी माझ्या आईला वाचता येत नाही म्हणून मी पोथी वाचायचो. त्या पोथीमध्ये शेवटी असं वाक्य असायचं, उतू नये मातू नये, घेतला वसा टाकू नये. आता इकडे तुमच्या भाषेत सांगू, शुद्ध मराठीत म्हणायचं माच करू नये. आलं का लक्षात? चांगली परिस्थिती असेल तर उत्मात करता कामा नाही महाराज. माणसं उत्मात करतात. मी सातत्याने आता एक उदाहरण सांगतोय. परिस्थिती बदलत असते. म्हणजे दादा, श्रीमंत माणूस इथे गरीब होतो ना. म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्यातला एक मोठा बिल्डर आहे सतीश महाराज, मोठा बिल्डर आहे, माणूस फार चांगला. मी कॅचलाईन सांगतो बरं का, फक्त फक्त कॅचलाईन सांगतो, मी नाव नाही सांगत, कॅचलाईन सांगतो. घराला घरपण देणारी माणसं. मी कोणाबद्दल बोलतोय तुम्ही विचार करा. माणूस मोठा आहे, नवे नवे माणूस चांगला पण आहे, पण महाराज सृष्टीमध्ये बदल घडला ना महाराज, जीवनामध्ये बदल घडला ना, हजारो लोकांना घर देणारी व्यक्ती महाराज उतरती कळा लागली ना, लागते उतरती कळा. इथं श्रीमंत माणूस गरीब होतो आणि गरीब माणूस श्रीमंत होतो. मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो, गरीब माणूस श्रीमंत झालेला. देऊ उदाहरण तुम्हाला महाराज. पडेल ते काम करून आपल्या पोटाची खळगी भरणारा एक तरुण होता.
पडेल ते काम करून आपल्या पोटाची खळगी भरणारा एक तरुण होता. कष्ट करत होता, राबत होता, हाडाची काडं करत होता, घाम गाळत होता, करत होता, प्रयत्नवादी होता, करत होता, करत होता, करत होता. आणि मग नशीब महाराज उजळलं त्याचं, काया पालट झाला. त्यांनी एक मराठी चित्रपट तयार केला आणि त्या मराठी चित्रपटाने मराठी चित्रपट सृष्टीमध्ये इतिहास घडवला. त्या सिनेमाने, त्या पिक्चरने 100 कोटींचा व्यवसाय केला. त्या माणसाचं नाव आहे नागराज मंजुळे आणि त्याच्या पिक्चरचं नाव आहे, पिक्चरचं नाव साहेब मला माहिती आहे ना बोलणार तुम्ही, सैराट सैराट सैराट. झाला ना बदल. अरे इथं श्रीमंत.